नमो बुद्धाय, जयभीम. मित्र हो, तथागत भगवान बुद्धाचा उपदेश म्हणजे जातक कथा. तथागत बुद्धांनी बुद्ध जन्म घेण्यापूर्वी अनेकदा जन्म घेऊन कथेमधून केलेल्या वचनाचे विवेचन म्हणजे जातक कथा. यातीलच धर्मानंद कोसंबी यांची प्राण्याचा वध करून श्राद्ध करणे इष्ट आहे काय, ही जातक कथा आपण बघणार आहोत. वाराणसी नगरीमध्ये एक प्रख्यात वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण राहत होता. त्याच्याजवळ वेदाध्ययन करण्यासाठी पुष्कळ शिष्य राहत असत. आपल्या वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी आपण बाळगलेल्या एका मेंढ्याला आपल्या शिष्याच्या स्वाधीन करून तो म्हणाला, मुलांनो, ह्या मेंढ्याला नदीवर घेऊन स्नान घालून पंचांगुलीत देऊन सजवून आणा. याला मारून मी माझ्या पितरांचे श्राद्ध करणार आहे. ब्राह्मणाच्या शिष्यांनी त्या मेंढ्याला नदीवर नेऊन स्नान वगैरे घालून तांबड्या फुलाचा माळांनी सजवून आणि पंचांगुलीत देऊन नदीच्या काठी उभे केले. तेव्हा तो मेंढा प्रथम मोठ्याने हसला व नंतर मोठ्याने रडला. हे पाहून त्या तरुणांना, शिष्यांना फार आश्चर्य वाटले. ते त्या मेंढ्याला म्हणाले, तू पहिल्याने हसलास व नंतर रडलास, याचे कारण काय? तेव्हा मेंढा म्हणाला, हा प्रश्न तुम्ही तुमच्या आचार्यासमोर विचारा, म्हणजे मी तुम्हाला याचे उत्तर देईन. मग त्या शिष्यांनी त्या मेंढ्याला आपल्या आचार्याजवळ नेऊन नदीवर घडलेली सर्व गोष्ट त्याला कळविली. तेव्हा तो आचार्य ब्राह्मण त्या मेंढ्याला म्हणाला, तू प्रथमतः हसलास व रडलास, याचे कारण काय? तेव्हा मेंढा म्हणाला, मी पाचशे जन्मापूर्वी तुझ्यासारखाच एक मोठा प्रख्यात ब्राह्मण होतो. त्या जन्मी माझ्या वडिलाच्या श्राद्धासाठी मी सुद्धा एकदाच काय तो एक मेंढा मारला होता. त्याच्याच कर्मामुळे मला पाचशे खेपा या मेंढ्याच्या कुळात जन्म घेऊन आपला शिरच्छेद करून घ्यावा लागला. पण माझी ही शेवटची पाळी असल्यामुळे मी आज या पशुयोनीतून मुक्त होणार आहे या विचारानेच मला खूप हर्ष झाला व त्यामुळे माझी हसणे मला आवरता आले नाही. पण जेव्हा तुमची आठवण मला झाली तेव्हा मला अत्यंत खेद झाला. आपण ह्या जन्मीचे माझे अन्नदाते आहात, पालन करते आहात, पण या कर्मामुळे आपणाला माझ्यासारख्याचे मेंढ्याच्या कुळात पाचशे जन्म घ्यावे लागतील व त्या प्रत्येक जन्मात शिरछेदाचे दुःख भोगावे लागेल या विचाराने माझे अंतःकरण कळवळले आणि माझा शोक अनावर झाल्यामुळे मला नंतर खूप रडू आले. मग ब्राह्मण म्हणाला, शहाण्या मेंढ्या, भिवू नकोस. मी तुझ्यासारख्या प्राण्याला मारून पशुयोनीत जन्म घेऊ इच्छित नाही. तुझ्या या कळकळीबद्दल मी फार आभारी आहे आणि आज मी माझ्या शिष्यासह तुझे रक्षण करीन. तेव्हा तो मेंढा त्या ब्राह्मणाला म्हणाला, तू आणि तुझ्या शिष्यांनी माझे कितीही रक्षण केले तरी मी आज या मरणापासून मुक्त होणार नाही. का की माझे पापच असे बलवत्तर आहे की शिरछेदाचे दुःख भोगल्या वाचून ब्रह्मदेव देखील त्या पापातून मला मुक्त करू शकणार नाही.
पण त्या ब्राह्मणाने मेंढ्याच्या म्हणण्याकडे लक्ष न देता आपल्या शिष्यासह त्याच्या रक्षणाचा कडेकोट बंदोबस्त केला. मेंढा गावाबाहेर एका खडकाच्या बाजूला वाढलेल्या झाडाझुडपाचा पाला खाऊ लागला. इतक्यात मोठा कडकडाट होऊन त्या शिळेवर वीज पडली व तिचे एक शकल उडून त्याने मेंढ्याची मान धडापासून निराळी केली. ते आश्चर्य पाहण्यासाठी पुष्कळ लोक तेथे जमले. त्यावेळी तेथे बोधिसत्व एका वृक्षावर वृक्षदेवता होऊन राहत होते. तो त्या जमलेल्या लोकांना म्हणाला, मनुष्य प्राणी इहलोकी जन्म पावणे दुःखकारक आहे असे जर जाणते तर त्यांनी इतर प्राण्याचा वध केलाच नसता. प्राणघातामुळे किती दुःख भोगावे लागते हे या मेंढ्याच्या उदाहरणाने स्पष्ट होत आहे. बोधिसत्वाचा हा उपदेश ऐकून ते लोक प्राणघातापासून विरत झाले. मित्र हो, जातक कथेमधील ही माहिती आपणास आवडल्यास अवश्य लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. नमो बुद्धाय, जय भीम.